जय भीम, नमो बुद्धाय. बघूया आजचं बातमीपत्रक. परभणीचे तळागाळातील जनसामान्यात संपर्क आणि सामाजिक शैक्षणिक कार्यक्षेत्रात संघटनात्मक पक्षबांधणीत बूथपासून सक्रिय योगदान देणारे भीमराव वायवळ यांची आज भारतीय जनता पक्षाच्या ग्रामीण सरचिटणीसपदी महामंत्री नियुक्त झाल्याबद्दल मित्र परिवाराच्या वतीने सत्कार करण्यात आला. एक कुशल संघटक म्हणून त्यांनी सामाजिक नाळ जुळून अनेकांच्या अडीअडचणी सोडवल्या आहेत. परभणी शहर महानगरपालिकेत सदस्य सभापती, समाज कल्याण शहर सुधार पदावर पाच वर्षे, संजय गांधी निराधार समिती सदस्य, विशेष कार्यकारी अधिकारी, आंबेडकर एज्युकेशन ग्रुप महाराष्ट्र सदस्य, Buddha's Light International Association chapter Maharashtra सदस्य, उदयलक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून अनुसूचित जाती जमाती विद्यार्थ्यांसाठी परभणी व हिंगोली येथे प्रशिक्षण केंद्र, कोराजी पाटील कनिष्ठ कला व विज्ञान महाविद्यालय धनगर टाकळी ते शैक्षणिक क्षेत्रातून ते योगदान देत आहेत. सावित्रीबाई फुले बाल संगोपन केंद्राच्या माध्यमातून दोनशे निराधार मुलांचे संगोपन, पाठपुरावा, हेल्थ क्लब आणि Sarnath social welfare social foundation अध्यक्षपद भूषवित आंतरराष्ट्रीय भिक्खू संघांना आमंत्रित करून बौद्ध धर्म परिषदांचे आयोजन व सामूहिक विवाह सोहळ्याचे देखील त्यांनी आयोजन केले होते.
आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे संघटनात्मक निवडीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या ग्रामीण जिल्हा सरचिटणीसपदी या परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनादेवी साकोरे बोर्डीकर व संजय भाऊ कोंडके, त्याचबरोबर माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर साहेब व जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे साहेब यांच्या मान्यतेने मला आज जिल्ह्याचं ग्रामीणचं सरचिटणीसपद देण्यात आला. तर या सरचिटणीस पदाचा मी नक्कीच समाजासाठी योग्य प्रकारे समाजा समाजातील विविध ज्या काही अडीअडचणी आहेत पक्षाच्या ध्येय धोरणाला धरून त्या सोडवण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. आता आमचे गौतम मुंडे सर आहेत, संजयजी बगाटे आहेत, राऊत आहेत, गायकवाड आहेत, जगदने सर आहेत आणि आपण सर्व पत्रकार बांधव आहात. अत्यंत आनंद होतो की जर आपला आपला जवळच्या लोकांनी सत्कार केल्यानंतर फार अत्यंत आनंद.